गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आणि दोन तीन दिवस झाले मस्त थंडी पडते, एक नंबर. सो उठायला जरा उशीरच होतो. <sighs> बाकी काय, तुमच्याकडे कशी काय थंडी आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता चहा नाश्ता करूया, कांदे पोहे आणि चहा. चलो नाश्ता करायला. आज बाकीचं काय करणार नाही आहे, कांदे पोहे आणि चहाच करणार आहे, कारण कंटाळा आला काय रोज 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 काय नाही काय चपाती वगैरे करण्यापेक्षा आज म्हटलं कांदे पोहे करूया. चलो चला, आज नाश्त्याला पोहे बनवलेत आणि मस्त गवती चहा, तुळस आणि आलं घालून चहा. आमच्याकडे ब्लॅक टीच असतं, आम्ही दुधाचा चहा पित नाही, आई पण नाही आणि मी पण नाही पहिल्यापासूनच. आणि पोहे झालेले आहेत, आज शेंगदाणे नाही घातले, आईला ते चावत नाही, मग ती बाजूला काढून ठेवते, त्याच्यापेक्षा म्हटलं नकोच, आज असेच पोहे. विचार केलेला मस्त तर्री तयार करायची पोह्यासोबत, पण म्हटलं नको, असेच खाऊ आपण. चला या चहा नाश्ता करायला. आता पाणी आलंय आज. आज काय जास्त पाणी माझं भरायचं नव्हतं घरातलं, म्हटलं आज जरा झाडांना ह्या पाणी घालून घेऊया. शक्यतो मी बोरचं पाणी घालत नाही आहे झाडांना, कारण काय होतं वाढ तेवढी होत नाही. हे नॅचरली झऱ्याचं पाणी आम्हाला येतं नळाला, त्यामुळे तेच पाणी घालतो शक्यतो मी. अगदीच कडक उन्हाळा असेल तर त्यावेळी मात्र नाईलाज होतो, त्यावेळी घालावाच लागतो. आता कसं थोडं हलकं हलकं पाणी असेल तरी त्यांचं चालून जातं. खूप दिवस झाला व्हॉईसचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे आता ग्रेनारोचा हा माईक मागवला आहे, वायरलेस माईक आहे. तर बघूया कसं आहे, याचं ओपनिंग करून बघूया आता. आत्ताच ऑनलाईन डिलिव्हरी दिली, तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण ऑनलाईनला काहीतरी एक बावीसशे एकवीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये, म्हणजे बावीसशे रुपये पकडून चला, एवढी याची प्राईस आहे. तर हा बघा आतमध्ये हा बॉक्स असा आला आहे, याच्यामध्ये आहे ओके एक डबी आहे याच्यात, हे बघा हे बघा.
आणि ह्याचंही पॅकिंग असं आहे, ऑन कॅमेरा ओपन करतोय कारण डॅमेज पीस असेल ना तर प्रूफ पण राहतो, म्हणून ऑन कॅमेरा घेतलेला चांगला व्हिडिओ याचा आहे. बघा ही डबी आहे अशी, I think याच्यावर हा इंडिकेटर आहे आणि हा माईक आहे त्यातमध्ये दोन आणि एक रिसिवर आहे. आता बघूया टेस्ट घेऊन कसा आहे तो. हा एक माईक आहे, हा ओके, ह्याला हे पण आहे, लोहचुंबकाचा आहे आणि थ्री लेवलचं हे आहे, काय नॉईस कॅन्सलेशन. चला बघू टेस्ट करून कसा आहे तो. आणि डायरेक्ट टाईप सी लागतो असं म्हणतात. हा बघा डायरेक्ट टाईप सी लागतो. मी आता ह्याचा एक उपयोग ना गोप्रोला सुद्धा करून बघणार आहे की डायरेक्ट गोप्रोला लागतो का. नमस्कार मंडळी, आता आपला हा टेस्ट होतोय हा ग्रेनारोच्या माईकचा. तर आवाज कसा आहे ते नक्की सांगा. ते याडागाबाळासारखा व्हिडिओ बनवतोय, गोष्ट वेगळी, पण आता बाजूला आजूबाजूला आवाज पण आहेत आणि बाकीच्या गोष्टीसुद्धा आहेत. सो याचा आवाज कसा आहे बघूया, कारण बाजूला खूप जण बोलत आहेत, त्यांच्या घरात आहेत. तर चेक करूया आवाज कसा येतोय तो. हे बघा बाजूला आवाज चालू आहे, पण ठीक आहे, चांगला येतोय व्हॉइस. मी टेस्ट केला आणि आता तुम्ही ऐकताय तो माईकचाच व्हॉइस आहे. तर चांगला आहे, बऱ्यापैकी कव्हर करतोय. म्हणजे आजूबाजूचा माईक, म्हणजे आता समोर गाडी जाते, ऑटो रिक्षा आहे हे बघा, पण आता त्याचाही आवाज येतो की नाही येतो ते पण बघूया टेस्ट करून. नाही येत आहे एवढा आवाज. बाकीच्या गोष्टींचा मी आता टेस्ट केला बऱ्यापैकी, तर चांगले आहे रीड, म्हणजे नॉईज कॅन्सलेशन छान आहे, म्हणजे आजूबाजूचा जो आवाज आहे तो नाही येत आहे, बेस्ट आहे. कारण हेच मला पाहिजे होतं, कारण प्रॉब्लेम असा व्हायचा की माझा आवाज कमी जास्त व्हायचा, कारण कंटिन्यू एका डिस्टन्सला मोबाईल नसायचा. सो माईक एका ठिकाणी लावून कुठेही शूट करू शकतो. काल आता हे एवढं काम झालेलं आहे. हे बघा, ही फुलं ना असतात एक साडे अकरा बारापर्यंत, नंतर ही हे होतात, कोमेजायला सुरुवात होते. आज बघूया हे एवढं काढून टाकायचं आहे. आणि दुसरं म्हणजे काल काम केलं तिकडचं, त्या साईडचं, आता हे इकडून गेलं तसं इकडून करायचं आहे लॉन. आता थोडंसं या बाजूला लावून ठेवणार आहे इथलं काढून, आणि थोडंसं ह्या साईडचं काढून शिफ्ट करणार आहे या साईडला, कारण सेंटर चुकलं आहे थोडासा एक दोन मिताचा. आणि काल काम केलं ते ते केलं इकडचं, हे बघा हे काम केलं काल. काल रात्री अंधार झाल्याच्यामुळे व्हिडिओ करायला मिळाले नाहीत, पण हे काम केलं. हे बघा हे आता गडगा क्रॉस आहे त्याच्यामुळे ते क्रॉस दिसतंय, पण हे इथून प्रॉपर सरळ आहे, कारण हे बघा हे इथून समोर घराचं आणि हे इथून समोर. आता आपण टेस्ट करूया की किती लांबपर्यंतचा हा व्हॉइस रेकॉर्ड करतो. मग अशी पाणी आलेलं त्याच्यामुळे हा पाईप तिकडनं इकडे आणलेला, त्यात हा पाईप जात नव्हता आतमध्ये. बरं झालं गरम झाला तर आतमध्ये सरकवून घेतला हाताबरोबर. याला आता ठेवूया गुंडाळून त्याच्या जागेवरती. हा असतो इकडे माडाच्या मुळात असा फिरून. ओके, आणि याचं दुसरं टोक असतं या टँकमध्ये, जेणेकरून जेव्हा पाणी येतं ना तेव्हा ऑटोमॅटिकली तो भरलं जातं. आणि आता ह्या ओंडक्याचं काहीतरी करायचं आहे. ओंडका जरा सुकत ठेवला पाहिजे, इथे ठेवून तो तेवढा प्रॉपरली सुकणार नाही. आणि या ओंडक्याचं मला बनवायचं आहे काहीतरी अशा शोपीस, तर याला सुकायला कुठेतरी उन्हात ठेवला पाहिजे जिथे कडक ऊन लागतं. सागवानाचा आहे, एका साईडला असा पोकळ झालाय, त्यामुळे तो हे करता येतोय काय त्याच्यात असं काहीतरी ग्लास किंवा बॉटल्स वगैरे ठेवायला, आणि एक साईडला अशी छोटीशी फळी राऊंड करून त्याच्यात काहीतरी असं वेगळं असं बनवणार आहे. अशा गोष्टी आहेत. आणि आता एक बरं झालंय, हा माईक घेतल्यापासून मी एका ठिकाणी ठेवून भटकत भटकत काम करू शकतो आणि बोलूही शकतो. आता हा मोगरा आहे की आणि काय तो चेक करून संध्याकाळी काढून दुसरीकडे लावला पाहिजे. इथे विचार करतोय की काय म्हणतात ते सोनचाफ्याचं झाड आहे ते लावून टाकायचं, कारण तिथे अति कडक ऊन पडतंय. आणि तिथे मला थोडासा वेगळा विचार आहे की असं किचन टाईप काहीतरी करायचं, जेणेकरून घरात नॉनव्हेज न करता घराच्या बाहेरच करायचं, बाहेरच खायचं, असं काहीतरी.
हे ना झाडं लावलेली मेली ती. चला माईकचा आवाज कसा आहे चेक करू. आता जो फिरून फिरून जो बोललो त्याचा जो आहे व्हॉइस ना तो माईकचा आहे. तर आवाज कसा आहे तो जरा सांगा. इथून अंदाजे ते अंतर वीस पंचवीस ते तीस फूट आहे, तर तिथपर्यंत जाऊनसुद्धा व्हॉइस क्लिअर आला असं मला तरी वाटलं. तर तुम्ही पण सांगा की माईकचा यूज म्हणजे तेवढा चांगला आहे का, म्हणजे काय म्हणतात ते, यूज करायला पाहिजे की नाही पाहिजे? यूज करायला पाहिजे तरी सांगा, नाही करायला पाहिजे तरी सांगा, कमेंट नक्की करा. मी कशासाठी घेतला, कारण मी कुठेतरी असं फिरत असतो, काहीतरी करत असतो, प्रत्येक वेळी तो मोबाईल लांब असतो, कधी जवळ असतो, तर आवाज कमी जास्त कमी जास्त होतो आणि तो फ्लो थोडासा बिघडतो आवाजाचा, म्हणून तो मी घेतला. सो बघू कितपत फरक पडतो त्याच्यावर. आणि हा माईक आहे माझे श्वास ते सुद्धा रेकॉर्ड करतोय बऱ्यापैकी, तर त्याच्यासाठी काहीतरी करायला लागेल जेणेकरून तो आवाज बंद होईल आणि फक्त क्लिअर साऊंड मिळेल. त्याला तो व्हॉइस क्लिअरचा जो येतो ना कवर, ते बसवावं लागेल. एका माईकची टेस्ट तर झाली आहे, दुसऱ्या माईकची पण करून बघायला पाहिजे ना. चला करून बघूया. Switch on. Okay, हां, दोन्ही माईक कनेक्ट आहेत आता. आता याला बंद करतो. ओके, हा बंद झाला आहे आणि आता हा कनेक्ट आहे. तर याचाही आवाज कसा आहे बघूच. चला आता आपण आता आपल्या अवतारामध्ये आता करायचे बाहेर काम.
तर करूया आता. बघा इथून चालू करायचं आहे काम आता सगळं. म्हणजे हे सगळे दगडाचे तुकडे आहेत ते एका बाजूला टाकायचे आहेत, तो तिकडून तो भाग कंप्लीट करून घ्यायचा आहे. ह्याला इथे एक दगड लावायचा आणि आडवा करायचा आहे, म्हणजे हा एक पोर्शन छोटासा तयार होईल. <clears throat> ह्याच्यामध्ये विचार करतोय की मध्ये सेंटरला एक झाड लावायचं आणि साईडनं अशी छोटीवाली कुठची झाडं वाढत असतील तर तशी लावायची. आणि आता ह्याच्यातली माती काढली पाहिजे दोन्ही माडातली, कारण उंच करून चालत नाही, पाणी साठण्यासाठी हे खोल असायला पाहिजे. ह्याच्यामुळे याची पाळं तोडायची आहेत आणि ह्याच्यातली माती काढायची, ती नंतर काढू, पण पहिल्यांदा हे सगळं क्लिनिंगचं काम करूया. हे इथे दगड पडलेत, हे इकडे दगड पडलेत आणि हे बघा इकडे पण दगडांचा ढीग पडला आहे. तर पहिला हे सगळं साफ करून घेऊया. तर आता हा एक चौकोन तयार करून घेतो छोटासा, हेच दगड लावून चौकोन तयार करून घेतो, जेणेकरून एक वाफा छोटासा तयार होईल, तिथे काहीतरी मला भाजी वगैरे करायला मिळेल, त्याच्यासाठी हे करतोय. चला करूया आता.
चला आता कामाला सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा माती ओढून आतमध्ये घेतली, कारण इथे काय झाड वरतीच लावायचं आहे आणि पटापट चिरे लावून घेतले. हे काय थोडकंच काम होतं, ज्यामुळे काही जास्त वेळ लागला नाही. फक्त हे मातीची लेवल करायला आणि हे झाड लावायला वेळ गेला. इथे लावलंय आपण सोनचाफ्याचं झाड, हे बघा. आता फक्त बाहेरचा हा जो भाग आहे कचरा तो साफ करून घेतो आणि तो पण अंधार पडत आलाय. चला आता जाऊया घरात.
चला कामच झालेली आहेत बाहेरची. काय काम केलं ते उद्या दाखवतो उद्याच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे फायनल काम, कारण आता अंधार पडला आहे सो दिसत नाही आहे. तर आता चला आवरूया, नंतर भेटूया.